नमस्कार, पूजास किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये तर बघितलंच आहे, खोबऱ्याची तेल दिसते म्हणल्यावर तेलाची काहीतरी रेसिपी आहे. हो, चला तर आज आपण बनवणार आहे खोबऱ्याचं तेल घरच्या घरी. तर खोबऱ्याचं तेल बनवणं इतकं सोपं आहे ना, तर खरंच तुम्ही असं खोबऱ्याचं तेल बनवलं ना तर 101% तुमचे केस गळती थांबणार म्हणजे थांबणार. तर चला कुठल्याही प्रकारचा वेळ न घालवता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर पूजास किचनवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
आता इथे मी वाळेल खोबरं घेतलेलं आहे आणि त्याचे कसे काप करून घेतले आहे बघू शकता. असे छोटे छोटे आपल्याला काप करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला मिक्सरमध्ये दळायला एकदम सोपं पडतं. ओल्या नारळापेक्षा आपल्याला वाळेल नारळ एकदम उपयोगात येतात, कारण की ओल्या नारळापेक्षा वाळेल नारळामध्ये तेल जास्त असतं. तुम्ही बघू शकता कसं पटकन असं तेलकट आपले बोट होत आहे, नख टोचलं तरी. तर चला आता आपण हे मिक्सरमध्ये फिरून घेऊया. तर मिक्सरमध्ये फिरवताना आपल्याला थोडं थोडं खोबरं वाटून घ्यायचं आहे, खूप जास्त खोबरं टाकायचं नाहीये. थोडं खोबरं आपल्याला का टाकायचं आहे की हे खोबरं जास्त जर आपण मिक्सरचं भांडं फुल भरून घेतलं तर हे पटकन बारीक होत नाही, असं जास्त मोठं मोठं राहतं. त्यापेक्षा थोडं जर घेतलं ना तर हे पटकन याची पावडर होते आणि जेव्हा आपण दुसऱ्यांदा पाणी टाकतो ना तेव्हा त्याची एकदम पेस्ट होते. तर आता हे पहिल्यांदा आपल्याला काय करायचं माहिती का, हे असं घेतलंय ना असंच आपल्याला दळून घ्यायचं, पाणी न टाकता. नंतर ना आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर चला आता मिक्सरला फिरून घेते. बघू शकता कशी एकदम अशी चिकन पावडर झालेली आहे. आता यात आहे ना थोडंसं पाणी टाकायचं आहे, एक अर्धा कप इतकं पाणी टाकून आपल्याला पुन्हा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. हे बघा आता किती एकदम बारीक अशी पेस्ट आपली तयार इथे झालेली आहे. आता ही आपल्याला एका चाळणीवर ओतून घ्यायची आहे. खाली एक भांडं ठेवून घ्यायचं आहे, त्यावर ही चाळण ठेवून घ्यायची आहे आणि जे मिक्सरमध्ये आपण मिश्रण बारीक केले ना त्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे, एक अर्धा कप, आणि या चाळणीवर ओतून घ्यायचं आहे.
आता त्याच पद्धतीची आपल्याला दुसरी पण प्रोसेस अशीच करायची आहे. आता हे खोबरं आपल्याला आहे असंच दळून घ्यायचं आहे आणि नंतर ना पाणी टाकून पुन्हा वाटायचं आहे आणि पुन्हा वाटून आपल्याला त्या चाळणीवर ओतून घ्यायचं आहे. असं करून आपण हे सगळं खोबरं दळून घेणार आहे. झाले आहे आपलं सगळं खोबरं दळून. आता ह्या चाळणीत आपलं हे खोबऱ्याची पेस्ट जास्त झाली आहे, त्यामुळे ही एका वाटीत मी काढून घेत आहे सेपरेट, जेणेकरून आपल्याला ह्या खोबऱ्यातलं जे मिल्क असतं ना ते काढायला सोपं पडेल. तर आता बघू शकता यामध्ये जेवढं मिल्क येतंय ना ते खाली ह्या पातेल्यात जातंय. तर आता यात पाणी टाकून टाकून आपल्याला हे सगळं खोबऱ्यातलं मिल्क काढून टाकायचं आहे. वरती नुसता खोबऱ्याचा चोथाच उरला पाहिजे. चमच्याने होईल तेवढं आपल्याला काढायचं आहे. त्यानंतर आपण जे मॅशर असतं ना त्या मॅशरने मॅश करून काढायचं आहे. तर पुन्हा पाणी टाकलं आहे आणि आता हे पुरण वाटायचं मॅशरने मी असं प्रेस करून घेते, म्हणजे याने काय होतं सगळं मिल्क खाली जातं आणि वरती राहतो तो फक्त चोथा. हे झालेलं आहे आपलं खोबऱ्याचं मिल्क म्हणजे खोबऱ्याचं दूध आणि हा आहे आपला खोबऱ्याचा चोथा. तर हा आता आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊया आणि हे मिल्क जे आहे ना ते कॅरी बॅगमध्ये भरून घेऊया. तर सगळ्यात आधी आपल्याला मोकळा डबा घ्यायचा आहे आणि एक अशी मोठी कॅरी बॅग घ्यायची आहे. ती फाटेल नसावी. कॅरी बॅग जर फाटेल असली तर मग आपलं इथे हे बॅटर सगळं खराब होईल आणि हे मिश्रण सगळं यात भरून घ्यायचं प्लास्टिक पिशवीमध्ये. या पद्धतीने तुम्ही बघू शकता. आता हे प्लास्टिक पिशवीत ते ना आता आपल्याला काय करायचं, हे सगळे प्लास्टिक पिशवीचं असं तोंड मुडपायचं आणि इथं एका कडाला घेऊन वरती झाकण लावून घ्यायचं. या पद्धतीने तुम्ही बघू शकता. तरी असं केल्याने काय होतं माहिती का, जे आता उद्या सकाळी आपण बघणार आहोत ना तेव्हा तर तुम्हाला समजणार आहे, पण आत्ताही सांगते.
वरती आहे ना इथे सगळा आपला तेल म्हणजे खोबऱ्याचं जे तेल असतं ना त्याचं तरंजन वरती येतं आणि खालच्या साईडला पाण्याचा थर येतो. म्हणजे हे दोन पातळी अशी वेगवेगळी होते, खाली नितळ पाणी आणि वरती खोबऱ्याचा थर. तर आपल्याला सोपं काय जातं, ही प्लास्टिक पिशवी अशी उचलली की खालचं जे नितळ पाणी असतं ते काढून टाकायचं आणि हा खोबऱ्याचा जो थर येतो ना तो परतवून घ्यायचा. तर याला आता 7 ते 8 तास आपल्याला फ्रीजमध्ये असंच झाकून ठेवायचं आहे. तर प्लास्टिकचा कागद आपल्याला असा बाहेर काढायचा आहे. जर थोडंसं आपल्याला तेल काढायचं असेल ना तर ही पिशवी तुम्ही अशी वर तरंगवून ठेवू शकता, पण हे आता कसं जास्त होणार आहे त्यामुळे हे आपल्याला कम्फर्टेबल नाही आहे असं वरती तरंगून ठेवायला. त्यापेक्षा असं डब्यात जरी राहिलं ना तर चांगलं आहे. फक्त हे पिशवीचा कोपरा असा बाहेर घ्यायचा आहे. तर चला आता 7 ते 8 तासासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊया.
तर सकाळी आता आपण बघूया, झाकण खोलून आपल्याला प्लास्टिक कागद धरून राहायचा आहे. तो अजिबात जास्त हलवायचा नाहीये आणि अलगदपणे अशी प्लास्टिकची पिशवी आणि ते मिश्रण अलगदपणे उचलून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता वरती कसा खोबऱ्याचा थर आलेला आहे आणि खाली कसं नितळ पाणी आहे. आता कात्रे मारून आपल्याला एकदम छोटी छिद्र करायचं आहे कातर मारून आणि ते नितळ पाणी सगळं काढून टाकायचं आहे. नितळ पाणी काढून आपल्याला जो चोथा आहे ना तो आपल्याला कढाईमध्ये टाकून मस्तपैकी परतावून घ्यायचा आहे. म्हणजे जसं आपण गावरान तुपाला कड घेतो ना सेम तशाच पद्धतीने. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी कढाईमध्ये टाकून घेतला आहे आणि गॅस ऑन करून एकदम फुल गॅसवर आपण शिजून घेणार आहे. तर यात थोडंफार पाणी राहिलेलं आहे तर ते पाणी पण सगळं जिरून जाणार आहे. तर फुल गॅसवर अशा मी सगळ्या गोठोळ्या फोडून घेतल्या होत्या आणि किती असं फसफस उतू येत आहे तुम्ही तर बघू शकता. तर आपल्याला साधारण हे 20 ते 25 मिनिट असंच परतवून घ्यायचं आहे. आता अर्ध्या प्रोसेसमध्ये तुम्ही बघू शकता वरती कसा थर आलेला आहे तेलाचा. तर ह्या प्रोसेसला आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी मेथी टाकायची आहे, म्हणजे मेथीचे दाणे, जेणेकरून आपल्या केसांना पण चांगले असतात आणि केस पांढरे असले तर ते काळे व्हायला पण मदत होते मेथीच्या तेलाने. तर हे खोबऱ्याच्या चोथ्यातच आपल्याला टाकून द्यायचे आहे. आणि तुम्ही आत्ता तर बघू शकता तेल आपलं मस्तपैकी तयार झालेलं आहे.
तर असं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आणि हे तेल जेव्हा थंड होईल ना, म्हणजे खोबऱ्याचा चोथा, तेव्हाच आपल्याला तेल काढून घ्यायचं आहे. तर एकदम सोपी पद्धत आहे खोबऱ्याचं तेल बनवायची. आणि तुमचे केस तर जर गळत असतील, म्हणजे प्रत्येक गृहिणींचे हे केस गळतच असतात, तर खूप छान आणि घरगुती उपाय आहे. तर असा उपाय तुम्ही नक्की करा. आता प्लेटवर मी एक कॉटनचं कापड टाकून घेतलेलं आहे आणि त्यावर हे मिश्रण टाकून देणार आहे. आता हे मिश्रण आपण थंड करून घेतलेलं आहे बरं का. आपल्याला थंड करून घ्यायचं नाही तर हाताला चटका बसू शकतो. आणि आपल्याला म्हणजे जास्त पण मिश्रण यात घ्यायचं नाही, एकदम थोडं थोडं म्हणजे कपभर इतकं मिश्रण आपल्याला घ्यायचं आहे पिळायला. आपल्याला आता हे खोबरे तेल पिळून पिळून काढायचं आहे, चाळणीतून काही गळत नाही, त्यामुळे आपल्याला हे अशा कॉटनच्या कापडानेच गाळून घ्यायचं आहे. याने इझिली किती पटपट गळतंय तुम्ही तर बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि असं आपण जसं पनीर बनवतो ना, म्हणजे पनीर कसं पनीरमधलं पाणी काढून टाकायच्या वेळेस असं गोल गोल फिरवतो, असं आपल्याला फिरून फिरून हे तेल काढायचं आहे. तर हे तेलाला एक तुम्ही आतमध्ये बघू शकता प्लेटमध्येच एक व्हाईट व्हाईट असं तरंजन पडत आहे, म्हणजे तेलाचंच आहे ते. तर ते तरंजन जे आहे ना, तर ते आपल्याला पुन्हा परतवून घ्यायचं, म्हणजे हे तेल सगळं काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला कढाईमध्ये टाकून पुन्हा व्यवस्थित अशी फोडणी द्यायची आहे. मग तेलाचा वास बघा तुम्ही, इतका छान खरपूस वास येतो. तर आता पहिली प्रोसेस झाली. आता राहिलेलं खोबरं म्हणजे जो चोथा, तो पण आपल्याला पहिल्यासारखाच त्याच प्लेटीत असा पिळून घ्यायचा आहे. तर जबरदस्त असं खोबऱ्याचं तेल होतं. तर मेथीचा वापर जर नसेल केला ना, तर तुम्ही हे तेल भाजीला, पोळ्यांना पण वापरू शकता. आणि खोबऱ्याचं तेल तर खूप छान असतं, घरगुती तर एकच नंबर. तर आता मी हे परतवून घेणार आहे, म्हणजे एक 5 मिनिट आपल्याला परतवून घ्यायचं आहे आणि नंतर थंड झाल्यावर वाटीत काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघताच आहे व्हिडिओमध्ये, तर किती छान असं तेल आपलं झालेलं आहे आणि बिना फिल्टरचं आहे, डायरेक्टली आपण केलेलं आहे, तेव्हा फिल्टरचं कसं काय आपण काढणार नाही का. तर कलर तुम्ही बघू शकता, जे विकत आणताना ते तेल आणि हे आपण जे बनवलं ते तेल, किती फरक आहे तेलामध्ये. घरच्या घरी असं तेल तुम्ही नक्की बनवा आणि इतरांना पण शेअर करा, ते पण ट्राय करून बघतील आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.